लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये नंदिनीचा मोबाईल सापडत नसल्याने ती जीवाला फोन करायला सांगते. जीवाच्या मोबाईलमध्ये तिचा नंबर सेव्ह नसल्याने तो नंबर मागतो. नंबर दिल्यानंतर ती जीवाचा नंबर नंदिनीने पसारेवाला या नावाने सेव्ह केल्याने तो म्हणतो पसारेवाला, तर ती म्हणते पसारा करणार कोण? तो म्हणतो पसारेवाला, तर तो नंदिनीचा चकाचक बाई या नावाने नंबर सेव्ह करतो. इकडे आत्या आणि रम्या मिळून काव्याला त्रास काव्याचा नंबर पासवर्ड शोधण्यासाठी ते तिला कॉफी बनवून देतात. तर रम्या काव्याचा मोबाईल घेण्यासाठी ते रूममध्ये जाऊन कॉफी देण्याचं नाटक करायला सांगते कामवाली बाईला. तर ती बाई ज्यूस अंगावरती सांडतो. नंतर ती मोबाईल घेऊन काव्याचा चेक करायला लागते. तो नंदिनी मोबाईल घेते हिसकावून आणि रम्याला हॉलमध्ये ओढत आणते व म्हणते, तू काव्याचा मोबाईल का चेक करत होतीस, काय करत होतीस काव्याच्या मोबाईलमध्ये? ती म्हणते, मी तुमच्या आईवडिलांचे संस्कार पाहत होते म्हणून.